नमस्कार दादा, कशा आहात? एकदम मस्त. यश बंधू एकदम मस्त होत. आज आहे पंधरा ऑगस्ट, शुभप्रभात. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि जय हिंद. आज जरा लवकरच घ्यावी लाईव्ह वाटलं थोडंसं, तर लवकरच आलो लाईव्हला भेटायला. बाकी काय बोलताय यश बंधू, कशा आहात? नमस्कार मित्रांनो, आज लाईव्ह दिसू शकत नाही. येस, स्वतंत्र दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पाऊस भरपूर पडत आहे, इतका की बाहेर पडायचा म्हणजे भरपूर पाऊस पडत आहे सध्या तरी. बाकी काय बोलता यश बंधू? अ, सीमाताई नमस्कार. सीमाताई कशा आहात हो माय? गुड मॉर्निंग दादा, हॅपी इंडिपेंडन्स डे. धन्यवाद ताईसाहेब, तुम्हालाही आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्या लहानपणीच्या आठवणी सर्वांना आठवत असतील. मस्तपैकी स्वातंत्र्य दिन असायचा अ, शालेय जीवनामध्ये मस्तपैकी सकाळी लवकर उठायचं, झोप नाही पुरी झाली तरी आई उठवायची आपल्याला, बरोबर की नाही? बरीचशी मंडळी आहेत, आई उठवायची झोपेतून, अरे बाला उठ, तुला जायचं आहे ना. मग तसं डोलं हे चोलत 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 आंघोळ करायला जायचं. <laughs> आणि मग पुढची तयारी, लय मजा यायची. मग शाळेत परेड असायच्या, लेझीम नृत्य असायचं आणि मग झेंडावंदन. खूप सारी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी म्हणजे थोडंसं आणि भावनिक क्षण पण असायचे, कारण स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंधरा ऑगस्टच्या दिवशी ही लागणारी गाणी माईकवर, डी जेवर ऐकून मन कसं सुन्न होऊन जायचं. पंधरा ऑगस्ट म्हणजे देशभक्ती. सीमाताई हो बरोबर आहे दादा. <laughs> लाईक डन. धन्यवाद ताईसाहेब, आपण सर्वजण लाईव्हला आलात आणि आजच्या लाईव्हला लाईक डन केलात. तुमच्या सर्वांचं मी आभारी आहे. आणि खरंच आज गोकुलाष्टमी पण आहे. दादा मी रजा घेतो, मला शाळेत जायचं. हो नक्की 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 यश दादा, पहिले शाळेत जावा. <laughs> पण खूप बरं वाटलं तुम्ही आलात वेळात वेळ काढून, धन्यवाद. आणि तुमची उपस्थिती प्रार्थनीय असते आणि आदरणीय असते बंधू. सीमाताई काय बोलता विशेष? आज मुली गेल्या असतील स्कूलमध्ये लवकर उठून. हम्म. हो चहा पाणी झाला, चहा पाणी झाला. आता मस्तपैकी छोटे चिरंजीव झोपलेत ना, त्यांना उठवायचं आणि त्यांचं पण आज स्कूलमध्ये फंक्शन आहे, घेऊन जायचं गाडीवर. यश दादा, दादा माझा दहावीमध्ये प्रथम क्रमांक निघाला होता, सत्कार नाही. अरे वा, अभिनंदन अभिनंदन. संध्याकाळी लाईव्ह तुमच्यावरच असणार मग दादा. यश दादा, यश दादांना एस एस सीमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल लाईव्हला येणाऱ्या सर्व मित्रमंडळींकडून खूप खूप पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि अशीच यशाची शिखरे, अशीच यशाच्या पायऱ्या गाठत राहा, चढत राहा आणि उज्ज्वल भविष्याच्या उज्ज्वल शुभेच्छा. बरोबर की नाही यश दादा? आणि आता स्कूलमध्ये जावा पहिले. आज तुमचा सत्कार आहे, आज तुमचा गौरव आहे आणि आजचा दिवस आहे पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिनादिवशी तुम्हाला मान भेटणार आहे. अनमोल अनमोल रतन आहे, ते जपून ठेवा यश दादा. सचिन दादा नमस्कार. सचिन दादा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. सचिन दादा, आजी आजोबा नमस्कार. पण आज तुम्हाला आजी आजोबा दिसणार नाहीत लाईव्हच्या माध्यमातून.
रात्री आपण नक्कीच भेटू लाईव्हला, दिसू असं. पण आता सध्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. आणि तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय नमो पार्वती पते, हर हर महादेव, जय सद्गुरू. कविताताई नमस्कार. कविताताई तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. सचिन दादा चार नंबर लाईक डन, धन्यवाद सचिन दादा. आणि सीमाताई okay bye bye, take care, धन्यवाद सीमाताई. नाही इथेच आहे सीमाताई, कुठे गेलो नाही आहे. जस चिकूच्या स्कूलमध्ये जायचं आहे, स्मरणच्या स्कूलमध्ये, तिकडे फंक्शन आहे आज, तिकडे जाणार आहोत. बाकी काय बोलता विशेष? नक्कीच नक्कीच संध्याकाळी भेटूया आवर्जून आवर्जून. यश दादा संध्याकाळी आवर्जून भेटूया. सचिन दादा, सीमाताई नमस्कार. सीमाताई सचिन दादा बोलताय तुम्हाला नमस्कार. ओ my. हर कर्म अपना करेंगे वतन तेरे लिए, हर कर्म अपना करेंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन मेरे वतन. बाकी सर्वांचा चहा नाश्ता झाला का मित्रांनो? आपणा सर्वांचा चहा नाश्ता झाला? हां, प्र प्रथमेश दादा दिसणार नाही आहे, कारण थोडंसं स्मरणबाल झोपलेलं आहे आणि आता स्कूलला जायची तयारी होईल त्याची, थोडं आंघोळ वगैरे, त्यामुळे जरा घर कसं थोडं अस्तव्यस्त असल्याकारणाने आम्ही <laughs> दिसत नाही आहे. संध्याकाळी दिसूया, पण आपण आलात खूप बरं वाटलं. आज स्वातंत्र्य दिन आहे, तर स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. रात्री बारानंतर पण आपली लाईव्ह चालू होती. बारानंतर स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्याच आहेत. पण आज महत्त्वाचा दिवस आहे आणि आजची सकाळ ही स्वातंत्र्याची सकाळ आहे, बरोबर की नाही? आजची सकाळ ही स्वातंत्र्याची सकाळ आहे. त्यामुळे मित्रांनो आजचा दिवस आपला हा आनंदाचा आहे. आजच्या दिवशी भारत स्वतंत्र झाला होता, त्यामुळे स्वतंत्र दिनाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि जय हिंद. प्रथमेश दादा आपण लाईव्हला आला, धन्यवाद. आजच्या लाईव्हला लाईक डन तो बनतोच. बाकी काय बोलता विशेष?
आणि संध्याकाळी असणार आहे आपली लाईव्ह. ताईसाहेब आम्ही दोघंही असणार आहोत रील बनवून. पण खूप बरं वाटलं मला. वाटलं आज सकाळी जावं जरा लाईव्हला, बघावं बरीचशी मंडळी, कारण आज स्वातंत्र्य दिनाची सकाळ असल्याकारणाने स्वातंत्र्य दिनाच्या सकाळी आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे मला योग्य वाटलं, म्हणून मी सकाळी आलो. आणि थोडीशी अनविजिबल लाईव्ह म्हणजे दिस न दिसणारी लाईव्ह आहे. बाकी काय बोलता प्रथमेश दादा, नाश्ता वगैरे झाला? सचिन दादा सीमाताईंना नमस्कार करत आहेत. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, जय जय राम कृष्ण हरी. अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. कविताताई बोला, काय बोलता कविताताई, झालं का तुमचे चहा नाश्ता? प्रथमेश दादा चहा नाश्ता झाला का तुमचं? हो प्रथमेश दादा बोला, काय बोलता विशेष, चहा नाश्ता झाला का? सचिन दादा छोटा शेतकरी बंधू आलेले आहे, शेतकरी ब्रँड, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि जय जवान जय किसान. आज पंधरा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.